Satyashodhak ShivKranti T V news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti T V news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्ठ्याहत्तर शून्य एक.
ओबीसींविरुद्ध मराठा संघर्षाच्या पहिल्या पर्वात संघ भाजपाच्या मदतीनं मराठ्यांनी मराठा महासंघ स्थापन करून मंडल आयोगाला कसून विरोध केला. परंतु ब्राह्मण फक्त इशारे करतात व प्रत्यक्ष मैदानात कधी उतरतच नाहीत. त्यामुळे आपण मराठे एकट्यानं ओबीसींना पराभूत करू शकत नाहीत, याची पुरेपूर खात्री मराठ्यांना झाली आणि त्यांनी आपले मंडलाविरोधाचे शस्त्र म्लान करून टाकले. आरो ओबीसींनी एकजुटीनं सामाजिक राजकीय लढा उभा करून एकोणावीसशे नव्वदला मंडल आयोगाची लढाई जिंकली. ओबीसींविरुद्ध मराठा संघर्षाच्या पहिल्या पर्वात संघ भाजपाच्या मदतीने मराठ्यांनी मराठा महासंघ स्थापन करून मंडल आयोगाला कसून विरोध केला. परंतु ब्राह्मण फक्त इशारे करतात व प्रत्यक्ष मैदानात कधीच उतरत नाहीत. त्यामुळे आपण मराठे एकट्यानं ओबीसींना पराभूत करू शकत नाहीत, याची पुरेपूर खात्री मराठ्यांना झाली आणि त्यांनी आपले मंडल विरोधाचे शस्त्र म्लान करून टाकले. ओबीसींनी एकजुटीने सामाजिक राजकीय लढा उभा करून एकोणावीसशे नव्वदला मंडल आयोगाची लढाई जिंकली. महाराष्ट्रात शेतकरी कामकरी पक्षाला सत्यशोधक ब्राह्मणेतर चळवळीचा वारसा असल्याने या पक्षातील खासदार दिबा पाटील, आमदार दत्ता पाटील, गणपतराव देशमुख, भाई बंदरकर तसेच काँग्रेसचे शामराव पेजे व विदर्भातून नागेश चौधरी, विजय बाभुळकर, नितीन चौधरी, अशोक चोपडे, दिलीप घावडे यांसारख्या अनेक ओबीसी नेत्यांनी मंडल आयोगाच्या सामाजिक व राजकीय लढा उभा केला. लोहियावादी एड ॲडव्होकेट जनार्दन पाटील हे आणखी एक आघाडीचे ओबीसी नेते. कर्मवीर जनार्दन पाटील हे ओबीसी आरक्षणासाठी आजन्म विवा अविवाहित ब्रह्मचारी राहिलेत. डॉक्टर बाबा आढाव हे मराठा असले तरी ते एक सच्चे फुलेवादी असल्याने त्यांनी मंडल आयोगाच्या लढ्यात सक्रिय सहभाग घेतला. भाई वैद्य, एस एम जोशी हे नेते ब्राह्मण असले तरी ते सच्चे लोहियावादी असल्यानं त्यांनी मंडल आयोगाची बाजू भक्कमपणे उचलून धरली. रामविलास पासवान, कांशीराम, रामदास आठवले व प्रकाश आंबेडकरांसारख्या दलित नेत्यांनी मंडल लढ्यात मदत केलेली आहे. नव्वदीपूर्वीचे म्हणजे मंडलपूर्व नेते हे सच्चे प्रामाणिक तसेच जातीवादी विरोधी होते. जातीविरोधी होते. या सर्वांच्या मदतीने ओबीसींनी मंडल आयोगाची लढाई जिंकली. परंतु शत्रूला पराभूत करून लढाई जिंकली म्हणजे शत्रू कायमचा नामशेष होतो. हे वर्ग वर्ण वर्गव्यवस्थेत शक्य असते. वर्ण जातीव्यवस्थेत जोपर्यंत जात्यांतक लोकशाही क्रांती होत नाही तोपर्यंत जात शत्रू नष्ट होत नाही व जातीयुद्धही थांबत नाहीत.
वर्ण-जातीयुद्धात शत्रू हा सरड्याप्रमाणे रंग बदलतो, रूपही बदलतो. ब्राह्मण सुरुवातीला आर्य म्हणून तुमच्या विरोधात उभा ठाकला. नंतर तो ब्राह्मण वर्ण व ब्राह्मण जात या नावानं शत्रुरूपात पुढे आला आणि आता तो हिंदू नाव धारण करून तुमच्यात धार्मिक घुसखोरी करून तुम्हाला उद्ध्वस्त करतोय. मराठा जातही ब्राह्मणांप्रमाणेच नवनवे मायावी रूप घेऊन तुमचे ओबीसींचे आरक्षण खतम करीत आहेत. एकोणीसशे नव्वदला मंडलविरोधी लढाई मराठे हारले आणि त्यांनी मराठा महासंघाचं ब्राह्मणवादी रंगरूप बदलून मराठा सेवा संघ नावाचं नवं ब्राह्मणविरोधी रुपडं धारण केलं. मराठा सेवा संघानं ब्राह्मणांच्या विरोधात पुस्तके लिहिलीत, भाषणे केली आहेत, दलित ओबीसी संघटनांकडून स्टेज मिळवलं व टाळ्याही मिळवल्यात. भांडवलदार कारखानदार आपल्या कारखान्यात कामगारांची संघटनाच उभी राहू नये म्हणून कसून प्रयत्न करतात. त्यासाठी दहशत, जाळपोळ, गुंडगिरी अशा हुकुमशाही व अनैतिक मार्गांचा वापर करतात. परंतु कामगारांच्या एकजुटीपुढे व संघर्षापुढे कारखानदार भांडवलदाराला पराभूत व्हावे लागते. कामगार संघटना स्थापन होते व कामगारांचा विजय होतो. आता कारखान्यात संघर्षाचे नवे पर्व सुरू होते. कामगार संघटनेला विरोधी करून उपयोग नाही, कारण ती स्थापन झालीच आहे. म्हणून संघर्षाच्या दुसऱ्या पर्वात कारखानदार घुसखोरीचे नवे शस्त्र उपसतो व कामगार संघटना निष्प्रभ करण्याचा प्रयत्न करतो. कामगार संघटनेत आपले भाडोत्री दलाल घुसवतो व कारखानदारांचे भाडोत्री गुलाल गुंडच असतात, परंतु ते कामगारांचा वेष परिधान करून कामगार संघटनेत घुसतात व संघटना ताब्यात घेऊन ती उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतात. राजेश खन्नाचा नमक हराम सिनेमाची हीच स्टोरी आहे. ओबीसींना मंडल आयोग मिळू नये यासाठी मराठा महासंघ स्थापन करून संघर्ष केला. मराठा महासंघाचं बॅनर घेऊन मंडल आयोगाला विरोध केला, परंतु त्याचा काही उपयोग झाला नाही. एकोणीसशे नव्वद साली ओबीसींनी मंडल आयोग मिळविलाच म्हणून एकोणीसशे एक्क्याण्णवपासून नवं मराठा सेवा संघाचं बॅनर घेऊन मंडल आयोगाच्या जात यादीत घुसखोरीचे षडयंत्र रचण्यात आलं. घुसखोरीचं शस्त्र उपसून ओबीसींच्या विरोधात नवी लढाई सुरू झाली. या नव्या लढाईत मराठा एकटेच ओबीसीच्या विरोधात लढले तर पराभव निश्चित होईल, हा पुनर्भाव घेऊन मराठ्यांनी नवी खेळी खेळायला सुरुवात केली. मराठा महासंघ उघडपणे ब्राह्मणवादी होता हे त्यानं एकोणीसशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी साली डॉ. आंबेडकरांच्या रिडल्स इन हिंदुझम ची होळी करून सिद्धच केलं होतं. मंडल आयोगाला विरोध हे त्याचे मुख्य ध्येय होते. मराठा सेवा संघाचं नवं रूप धारण करताना मराठ्यांनी आपला मराठा जातीवाद लपवण्यासाठी त्यावर ब्राह्मणविरोधी पांघरूण घातलं. कारण ओबीसींच्या विरोधात लढताना त्यांना दलितांची साथ मिळवायची होती. दलित सोबत असतील तरच ओबीसींच्या विरोधात आपण मराठे लढू शकतो याची त्यांना खात्री झाली होती.
मराठा सेवा संघाला दलितांमधून मुख्यतः बामसेफ नावाच्या दलित संघटनेची साथ मिळाली. मराठा सेवा संघाच्या नव्या मायावी रूपाला भाळून आमच्यासारखे काही कार्यकर्ते मवाळ झालेत व काही वर्ष त्यांच्यासोबत आम्हीही काम केलं. सुरुवातीला त्यांच्या मराठा आरक्षणाला पाठिंबा दिला. परंतु पाठिंबा देताना ते बिनशर्त दिला नाही. मराठा सेवा संघासोबत काम करीत असताना त्यांच्यापासून सावधही राहिले पाहिजे. ही भूमिका सविस्तरपणे मांडण्यासाठी आम्ही त्यावर त्याच काळी दोन पुस्तके लिहिलीत. या पुस्तकांमध्ये मराठ्यांची सरंजामी प्रवृत्ती गरीब झाल्यावरही कशी माजोरीची असते हे सिद्ध करणारी काही उदाहरणे दिलीयत. मराठा जातीनं सत्यशोधक ब्राह्मणेतर चळवळीत घुसखोरी करून ती कशी ताब्यात घेतली व काँग्रेसी ब्राह्मणांकडे ती चळवळ गहाण टाकून महाराष्ट्राची सत्ता कशी प्राप्त केली हेही संदर्भासह या पुस्तकात मांडले. मराठ्यांकडून ओबीसींना केव्हाही दगाबाजी होऊ शकते असा स्पष्ट इशारा या माझ्या पुस्तकांमध्ये देण्यात आलाय. मराठा सेवा संघाच्या अनेक वाक्यांनी वक्त्यांनी नेत्यांनी दलित ओबीसींच्या स्टेजवर जाऊन अनेक क्रांतिकारी ब्राह्मणविरोधी भाषणे केली आहेत व दलित ओबीसींच्या टाळ्याही मिळवल्यात. परंतु मराठा सेवा संघाच्या स्टेजवर दलित ओबीसी वक्त्यांना कधीच प्रवेश मिळाला नाही. याला एखादा अपवाद असू शकतो. मराठा सेवा संघाचं हे छुपे ब्राह्मणवादी रूप आमच्यापासून कधीच लपू शकले नाही. त्यामुळे हे माझ्या पुस्तकावर, माझ्या लेखांवर, माझ्या वक्तव्यांवर फार सावधपणे प्रतिक्रिया देत असत. आजही हा सिलसिला चालूच आहे. ओबीसीत घुसखोरी करण्याचं मराठा सेवा संघाचं ब्राह्मणी षडयंत्र दोन हजार चार साली उघडपणे पुढं आलं. हे षडयंत्र मराठा मुख्यमंत्री असताना केलं जाऊ शकत नाही हे ओळखून त्यांनी सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर दबाव आणायला सुरुवात केली. मुख्यमंत्री शिंदेंकडून दादागिरीनं जी आर काढून कुणबी मराठा व कुणबी मराठा व मराठा कुणबी या अस्तित्वात नसलेल्या जाती ओबीसींच्या यादीत घुसविण्यात आल्यात. अशा प्रकारे ओबीसी आरक्षणात घुसखोरी करण्याचं मराठा सेवा संघाचे षडयंत्र बामसेफी दलित व दलित मुख्यमंत्र्यांच्या मदतीनं यशस्वी झालं. षडयंत्राचे हे दुसरं पर्व दोन हजार तेरा सालापर्यंत बिनदिक्कतपणे चाललं. मात्र जात प्रमाणपत्रातील मराठा शब्दामुळे अडचणी येत होत्या. या अडचणी दूर करण्यासाठी त्यांना शुद्ध कुणबी प्रमाणपत्र हवं होतं. कुणबी जात चोरूनच मराठ्यांना ओबीसीत घुसखोरी करणं शक्य होतं. त्यासाठी त्यांना ओबीसी मराठा संघर्षाचं तिसरं पर्व सुरू होण्याची वाट पाहावी लागली. हे तिसरे पर्व सुरू होते दोन हजार तेरा सालापासून. याचा आढावा आपण लेखाच्या तिसऱ्या भागात घेऊया. तोपर्यंत जय ज्योती, जय भीम, सत्यशोधक सत्य की जय हो. दीपक उत्तमराव उलेमाले हे युवा सत्यशोधक असून ते सत्यशोधक समाजाच्या केंद्रित केंद्रीय कार्यकारिणीचे सदस्य आहेत. दीपक उलेमाले हे उच्चविभूषित सत्यशोधक असून ते वाशिम येथील सत्यशोधक आहेत. त्यांचा जन्म अकरा सप्टेंबर एकोणीसशे शहात्तर रोजी वाशिम येथे झाला. दीपक उलेमाले यांनी सोळा जुलै दोन हजार आठ रोजी मराठवाड्यातील हिंगोली येथील सुचिता गजानन माने यांच्याशी सत्यशोधकमध्ये विवाह केला. दीपक उलमाले हे पत्नी सुचितासह दोन हजार दहामध्ये संपन्न झालेल्या गेवराई येथील सत्यशोधक साहित्य संमेलनाला आवर्जून उपस्थित होते. यानंतर मोझरी व जालना येथील अधिवेशनाला ते उपस्थित होते.
सत्यशोधक समाजाचा वर्धापन दिन दोन हजार पंधरा पासून ते साजरा करत आहेत. सत्यशोधक डॉ. अशोक विष्णुपंत एरंडे यांचा जन्म एक जून एकोणीसशे पन्नास रोजी मौजे कुकाणा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथे झाला. कुकाणा येथे शालेय शिक्षण पूर्ण करून अहमदनगर महाविद्यालयातून ते बी. ए. झाले. पुढे एकोणीसशे त्र्याहत्तर साली ते पुणे विद्यापीठातून एम. ए. झाले. एकोणीसशे एकोणनव्वद साली दिनमित्रकार मुकुंदराव पाटील काल व कर्तृत्व या सत्यशोधकी विषयावर त्यांनी प्रबंध लिहून पीएच. डी. पदवी प्राप्त केली. पुढे नेवासा महाविद्यालयात ते मराठीचे प्राध्यापक म्हणून अध्यापन करू लागले. दरम्यान त्यांच्या कुकाणा गावापासून मैलभरावर असलेल्या तरवडी येथील सत्यशोधक दिनमित्रकार मुकुंदराव पाटलांशी त्यांच्या सत्यशोधक चळवळीवर अनेकदा चर्चा झाल्या. दिनमित्रकार दिवंगत झाल्यावर डॉ. एरंडे यांनी तरवडी येथे मुक्काम ठोकून दिनमित्र पत्राच्या सत्तावन्न वर्षाच्या अंकाचं वर्गीकरण करून वर्षवार संचिका तयार केल्या. प्रस्तुत एरंडे यांचे सत्यशोधकी कार्य आज मोलाचे ठरले आहे. पुढे दिनमित्र ट्रस्टने दिनमित्र पत्राचं निवडक लेख, शेटजी प्रताप, विठोबाची शिकवण, कुलकर्णी लीलामृत आदी ग्रंथांचं प्रकाशन टप्प्याटप्प्यानं केलं. मुकुंदराव पाटलांच्या या ग्रंथांना डॉ. एरंडे यांच्या अभ्यासू प्रस्तावना लाभल्या आहेत. सत्यशोधक समाजाचे अठ्ठाविसावे अधिवेशन तरवडी येथे पार पडले. या अधिवेशनानिमित्त काढलेल्या स्मरणिकेचे संपादनही डॉ. एरंडे यांनीच केले होते.